नमस्कार, मी मधुरा कुळकर्णी. पाचव्या राज्यस्तरीय संस्कृत श्लोकपठण स्पर्धेसाठी मी पाचव्या खुला गटामधून सहभागी होत आहे. प्रथमच मी यात सहभागी होत आहे, त्यामुळे स्पर्धेचं स्वरूप एवढंसं माहीत नव्हतं. मी हिमालय वर्णनम या कवितेतील दोन श्लोक म्हणत आहे. यस्य वर्णनं बुधा सदादरेण कुर्वते, भारतस्य भूषणं हिमालयो विराजते. भारतस्य भूषणं हिमालयो विराजते. यं नगाधिराज इत्यवर्णयत् महाकविः, यं भगीरथस्तुता नदी पुनाति जाह्नवी. यं नगाधिराज इत्यवर्णयत् महाकविः, यं भगीरथस्तुता नदी पुनाति जाह्नवी. यस्य वैभवं विलोक्य मानव प्रमोदते, भारतस्य भूषणं हिमालयो विराजते. भारतस्य भूषणं हिमालयो विराजते. देवदारुबकुलपनसपिप्पलादिभूरुहाः, यत्र सन्ति विविधवर्णकुसुमिताश्च तालताः. देवदारुबकुलपनसपिप्पलादिभूरुहाः, यत्र सन्ति विविधवर्णकुसुमिताश्च तालताः. हेमरजतगौरिकाभिधातुभिश्च शोभते, भारतस्य भूषणं हिमालयो विराजते. भारतस्य भूषणं हिमालयो विराजते. आपल्या भारताची शान, आपल्या भारताचा मान आणि संरक्षक भिंत असलेल्या या हिमालयाचं सुंदर असं वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. यस्य वर्णनम बुधा सदादरेण कुर्वते, म्हणजे ज्याचं वर्णन, ज्या पर्वताचं वर्णन बुद्धिमान लोक नेहमी आदराने करतात. यम नगाधिराज इत्यवर्णयत महाकवी, आणि जो नगाधिराज म्हणजे पर्वतांचा राजा आहे, महाकवी याचं वर्णन पर्वतांचा राजा असं करत आहेत. यम भगीरथ स्तुता नदी पुनाति जाह्नवी, आणि भगीर भगीरथाने स्तुती केलेली जान्हवी नदी म्हणजेच गंगा नदी ज्याला पवित्र करते. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की भगीरथाच्या अथक परिस परिश्रमाने जान्हवी म्हणजेच गंगा नदी स्वर्गातून आपल्या पृथ्वीवर आलेली आहे अशी कथा सांगितली जाते. तर अशी ही जान्हवी नदी, अशी ही गंगा नदी या हिमालय पर्वताला पवित्र करत आहे आणि असा हा हिमालय पर्वत शोभून दिसत आहे आणि ह्या पर्वताला पाहून आपण सगळे लोक आनंदित होत आहोत.
देवदारू बकुल पनस पिप्पलादी भूरुहा. या पर्वतावर अनेक प्रकारचे वृक्ष आहेत. अनेक प्रकारच्या औषधी वृक्षांनी हा पर्वत <clears throat> शोभून दिसत आहे. जसं देवदार, बकुळ, फणस, देवदार, बकुळ, फणस, पिंपळ इत्यादी अनेक वृक्ष या पर्वतावर आहेत. तसेच विविधा कुसुमिताः, विविध प्रकारच्या रंगीबेरंगी फुलांनी सजलेल्या वेलींनी हा हिमालय पर्वत शोभून दिसत आहे. जसा वृक्षवल्लींनी शोभून दिसतो तसाच इथे अनेक प्रकारचे धातूसुद्धा सापडतात. हेमरजत गौरी गौरिका म्हणजे सोनं, चांदी, गेरू इत्यादी अनेक धातूंनी हा हिमालय पर्वत शोभून दिसत आहे. अशा प्रकारे हा हिमालय पर्वत, आपल्या भारताची शान असलेला हा हिमालय पर्वत नेहमीच आपल्यासाठी आदरणीय आहे. आपण सर्वजण त्याला वंदन करूया. धन्यवाद.